मुंबई महानगरपालिका जिंकणं एवढं सोपं नाही. आणि आता दोन ठाकरे एकत्र आले, एकनाथ शिंदेचं शंभर टक्के अवघड होणार. असा काय मताचा टक्का आहे शिंदेच्या पाठीमागे? एकनाथ शिंदेंना कशामुळं मुंबईकरांनी मतदान करावं? भाजपची ताकद आहे, अजित पवार त्यांच्यासोबत आहेत, शरद पवारांपासून अजित पवार विभक्त झाले, उद्धव ठाकरेंपासून एकनाथ शिंदे विभक्त झाले, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यामुळं विभागलेलं मराठी माणसाचं मत हे जर थेट ठाकरेंच्या खिशामध्ये गेलं तर कदाचित महानगरपालिकेच्या मागच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंना एकूण मताच्या अठ्ठावीस टक्के मतदान हे शिवसेनेला पडलं होतं, उद्धव ठाकरेंना पडलं होतं. त्याच्या खालोखाल भाजप होती, कारण दोनशे बत्तीस नगरसेवकांची संख्या असणारी मुंबई महानगरपालिका, चौऱ्याऐंशी जागा जवळपास ह्या उद्धव ठाकरेंच्या होत्या, त्याच्या खालोखाल भाजप होती ज्यांना सव्वीस ते सत्तावीस टक्के मतदान पडलेलं होतं. आणि मग त्याच्या खाली राज ठाकरे होते ज्यांना सात ते आठ टक्के मतदान आणि सात नगरसेवक महानगरपालिकेमध्ये राज ठाकरेंचे होते. परंतु एकंदरीत मताची जर टक्केवारी पाहिली तर उद्धव ठाकरेंचा परफॉर्मन्स मुंबईमध्ये सर्वाधिक आहे आणि मराठी माणसांना जाणीवपूर्वक डिवचलं जातंय, मराठी माणसाला दाबून टाकलं जातंय. आणि सगळ्यात महत्वाचं, मुंबई जर वाचवायची असेल तर मराठी माणूस जगला पाहिजे, मराठी माणसाच्या पाठीशी भक्कम राहिलं पाहिजे. आणि बहुतेक लोक असं म्हणतात की मराठी माणसं हे शिवसेनेचं वादळामुळं आज सुरक्षित आहेत, पण ते कुठल्या शिवसेनेच्या? ठाकरे नावाचा ब्रँड कालही जिवंत होता, आजही आहे आणि भविष्यात दोघं एकत्र आले तर ताकदीनं उद्या सुद्धा राहील. पण एकनाथ शिंदेंनी ज्या म्हणजे मराठी मतदारांच्या भाजपला सोबत घेऊन हिंदी भाषीय राजकारण केलं, पुण्यात येऊन त्यांना जय गुजरात म्हणावं लागतं. आता दोन भाऊ एकत्र आल्यामुळं कदाचित महानगरपालिकेला शिंदेंची डाळ मात्र मुंबईमध्ये शिजणार नाही आणि मुंबई जड जाऊ शकते. कुठल्या तोंडाने लोकांनी त्यांना मतदान करायचं? भलेही उद्धव ठाकरेंचे नगरसेवक आज भाजपकडं किंवा उद्धव ठाकरेंचे नव नगरसेवक शिंदेकडं जरी गेलेले असले तरी पक्षानं दिलेलं तिकीट होतं म्हणून ते निवडून आले. हवा फक्त ठाकरेंचीच आहे आणि मुंबई ठाकरेंच्याच हातात असावी असं कदाचित सर्वपक्षीय नेत्यांचं सुद्धा मत असावं, याच्यामध्ये वावगं असायची काही अडचण नाही. आणि याच प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची की शिंदेंचं अवघड आहे. शिंदेंना दोन भाऊ एकत्र येत आहेत, याचा फायदा किती होईल माहित नाही, पण तोटा तर शंभर टक्के होणार आहे. आणि याच प्रमुख विषयावर मित्रांनो चर्चा करायची. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम. मी संतोष शिंदे. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्वाचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आणि नवीन असाल, पहिल्यांदा पाहत असाल, तुम्ही मुंबईतले असाल किंवा मुंबईच्या आसपासचे, ठाण्याचे असू द्या किंवा कोकण पट्ट्यातले, तुम्ही कोकणातले असू द्या, संपूर्ण महाराष्ट्रातले, मुंबई वाचवायची असेल, मराठी माणूस टिकवायचा असेल तर बरं बोलण्यापेक्षा खरं बोललं पाहिजे. आणि कुणी कितीही कुणाशीही चांगलं वाईट वागू द्या, आपण मात्र निस्वार्थी भावनेने चर्चा करूयात. म्हणून जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. उद्धव ठाकरेंनी मराठी अस्मितेसाठी, मराठी भाषेसाठी एकत्र आले, परंतु एकोणीस वर्षाचा वनवास संपल्यानंतर चार सहा महिन्यात येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेला, त्या निवडणुकांना आणि सत्तेला डोळ्यासमोर ठेवून दोन भाऊ एकत्र आले आणि कदाचित राज ठाकरेंनी महाविकास आघाडी ऍक्सेप्ट केली तर मला असं वाटतं विरोधकांची ताकद इतकी मजबूत होईल की हे दिल्लीमध्ये किंवा महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये बसलेली माणसं ज्यांना मुंबई ताब्यात घ्यायची, मुंबई गिळायची, भाजपला मुंबईचे लचके तोडायचे, आज प्रधानमंत्र्यांचा सगळ्यात जवळचा मित्र हा अख्ख्या मुंबईला विकत घेतल्यासारखी परिस्थिती आहे. उद्या जर चाव्याच त्यांच्या हातात दिल्या तर मग काय होईल? आणि कदाचित प्रधानमंत्र्यांच्या मित्राकडून भरमसाठ पैशाचा पाऊस सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये सत्ताधाऱ्याच्या बाजूनं त्या ठिकाणी पडेल. परंतु लोकांनी ठरवायचं, स्वाभिमानाला निष्ठेला आणि कार्यकर्त्यांच्या श्रमाला, संघर्षाला, कष्टाला महत्व द्यायचं की पळवणाऱ्यांना, पक्ष फोडणाऱ्यांना किंवा हिंदीची सक्ती करून मराठी माणसांवर अन्याय करणाऱ्याला बळ द्यायचं, हे शेवटी मतदार ठरवणार आहेत. पण मी जे सुरुवातीला म्हटलं तेच की निवडणुकीचं राजकारण अर्थात स्थानिक स्वराज्य संस्थेचे बिगुल हे मुंबईपासून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये वाजायला लागले. लोक बोलायला लागली, लोक चर्चा करायला लागली, लोकांमध्ये एक वेगळा उत्साह आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार आहेत, पण त्याचा आनंद इतर पक्षांच्या नेत्यांच्या चेहऱ्यावर जाणवू शकतो. हा काय चमत्कार आहे? राज ठाकरे, उद्धव ठाकरे महाराष्ट्रात काही चमत्कार करणार आहेत का? त्यांच्या हातात सध्या काहीच नाही. काय चमत्कार करणार आहेत? पण लोकांना आशा आहे हे दोघे एकत्र आले तर महाराष्ट्रात काहीतरी होतं. आणि सगळ्यात महत्वाचं, लोकांना हे घिसेपिटे राजकारणी आता कंटाळा आलाय. त्यांना वेगळे आणि महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारी लोक पाहिजेत, हे फार महत्वाचं आहे. आणि म्हणून लोकांनी आता जर ठरवलं, लोकांनी प्लॅनिंग केलंय, मी तुम्हाला साध्या भाषेत सांगतो, लोकांनी चार गोष्टीचं प्लॅनिंग केलंय आणि या चार गोष्टीमुळे कदाचित मुंबई महानगरपालिका उद्धव ठाकरे परत सत्तेमध्ये तिथं येतील तसा प्लस पॉइंट वाटतो. कारण भले पक्षाची सध्याची परिस्थिती वाईट आहे, उद्धव ठाकरेंची शिवसेना हतबल आहे, उद्धव ठाकरेंकडे कार्यकर्ते नाहीत, पदाधिकारी नाहीत आणि फायर ब्रँड नेते नाहीत, पण ठाकरे नावाचा ब्रँड मुंबईमध्ये चालू शकतो. पण तो कसा सत्तेत कसा येईल? मला असं वाटतं या चार गोष्टीमुळे भाजपची डाळ शिजणार नाही. ती त्या चार गोष्टीमधली सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मराठी माणसांना गृहीत धरून डावलून मराठी माणूस मुंबईतून हद्दपार करायची ही जी सत्ताधाऱ्यांची, केंद्रातल्या आणि राज्यातल्या भाजपवाल्यांची जी कूटनीती आहे, जो डाव आहे, तो जर संपूर्ण मराठी माणसाने सगळ्या इतर विरोधी पक्षांनी एकत्र मिळून सत्ताधाऱ्यांच्या विरोधात लढले तर सत्ताधाऱ्यांचं अर्थात भाजप आणि त्यांच्या सहयोगी पक्षाच्या एकनाथ शिंदेसहित त्यांच्या उमेदवारांचं डिपॉझिट सुद्धा जप्त होऊ शकतो. इतकी असंतोषाची लाट मराठी माणसाच्या मनामध्ये प्रचंड पेटलेली आहे. आता काही जण म्हणतील मग शिंदे साहेब नाही आहेत का मराठी माणूस म्हणून महाराष्ट्राचं नेतृत्व करायला? पण त्यांनी शिवसेना फोडली आहे ना, त्यांनी बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष दिवसा ढवळ्या फोडलाय, आमदार पळवले आणि जे काही घटना झाल्या, लोक त्यांना कुठल्या गोष्टीमुळे ऍक्सेप्ट करतील हा संशोधनाचा विषय. दुसरा महत्वाचा मुद्दा, अर्थात ती माझी सूचना आहे जे माझ्या मनात वाटतं, ती म्हणजे जे नवमतदार आहेत, जे मतदान करणारा, खरं तर टक्केवारी मुंबईतली तशी कमी आहे, भलेच दोन सव्वा दोन अडीच कोटी लोक मतदार म्हणून जरी असले आणि एक कोटीच्या जवळपास हिंदी भाषिक जरी असले तरी ठाकरेंना डिवचायला हिंदी भाषिक वेगळ्या वेगळ्या पद्धतीची भाषा वापरतायत, म्हणून कदाचित मराठी नवमतदार जे आहेत ते जर समजा ठाकरेंच्या ब्रँडकडं किंवा एकंदरीत वातावरणामुळं ठाकरेंच्या बाजूनं जर राहिले तर कदाचित चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीच्या ते शंभर ना एकशे पंचवीस पर्यंत सुद्धा जाऊ शकतील. कारण ट्रेंड तसा सांगतोय, लोकांची मानसिकता तशी आहे आणि हे वेगळं सांगायची गरज नाही. म्हणून नव मतदारांच्या जीवावर ठाकरे त्या ठिकाणी चालू शकतात. चौ तिसरा महत्वाचा पॉइंट आहे जो मला चौथ्यांदा सांगायचा होता, पण तो अगोदर याच्यासाठी, लोकांचा उत्साह. बाकी निवडणुकीमध्ये काय होईल, कशा पद्धतीनं वाटप होईल, कशी सभा होईल, कशी व्यूहरचना होईल, स्थानिक मुद्द्यावर त्या ठिकाणी लढलं जाईल का, का राज्य लेवलचे नेते बरोबर भांडवल करून जाती जातीमध्ये विष कालवतील, पण हे सत्ताधाऱ्याकडून होणार आहे की कुणाकडून मला माहित नाही. पण मला एवढं माहितीये, जो कार्यकर्ता नावाचा ब्रँड आहे, जो त्या पक्षाचं वैभव असतो, जो नेता ठरवतो, नेता घडवतो, नेत्याला पदावर बसतो, तो म्हणजे कार्यकर्ता. आणि तो जर प्रचंड उत्साही असेल तर नेत्याचं बळ अजून दहा हत्तीचं बळ त्याच्या अंगात अतिरिक्त संचारल्याशिवाय राहत नाही. अशा परिस्थितीमध्ये जर कदाचित कार्यकर्त्यांनी ताकदीनं काम केलं ठाकरेंच्या आणि इतर लोक त्यांना ज्या पद्धतीनं सोबत देतील किंवा सोबत येतील सुद्धा, नवीन उत्साहामुळं, ठाकरे बंधूंच्या एकीमुळं आणि सध्याच्या सत्ताधाऱ्यांच्या चुकीच्या धोरणांमुळं ठाकरेंचा फायदा होऊ शकतो. त्याच्यात दोन्ही ठाकरे आले, ते फक्त समजून घ्या, हे मात्र या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचं. आणि सगळ्यात महत्वाचा चौथा मुद्दा, ईव्हीएम मशीन जी गडबड करणारे या निवडणुकीमध्ये सुद्धा अधिकाऱ्यांवर प्रचंड दबाव आणि बर्डन येणार आहे. परंतु समजा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्याचा निर्णय जरी घेतला सरकारने किंवा प्रशासनाने, लक्षात घ्या, किंवा निवडणूक आयोगाने, तर भाजपवाल्यांचं शंभर टक्के डिपॉझिट तर जप्त होईलच होईल, परंतु यांच्या विजयाची नांदी सुरू होईल असं मला या निमित्ताने ठणकावून सांगावं वाटतं आणि हे मला या माध्यमातून मांडायचं होतं. मग ह्या सगळ्या प्रकरणामध्ये एकनाथ शिंदे हे फार बॅकफुटवर राहणार आहेत. एकनाथ शिंदे हे बॅकफुटवर गेल्यानंतर त्यांच्यावर विश्वास कोण ठेवणार? बरं, एकनाथ शिंदेंना कोण मतदान करणार आहे? कुणामुळे मतदान होईल? भाजपमुळे मुद्दा मतदान होईल? मुळात मुंबईमध्ये अजित पवार, एकनाथ शिंदे आणि समजा भाजप देवेंद्र फडणवीस हे तिघही एकत्र येऊन स्थानिक स्वराज्य संस्था लढू शकणारच नाहीत. अजित पवारांमध्ये शंभर टक्के त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये बंड होईल. अजित पवारांचे कार्यकर्ते जे काही असतील ते जर बाजूला गेले, राहिले भाजप आणि शिंदे गट. शिंदे गट सुद्धा इकडून तिकडून गोळा केलेली लोक आहेत. जसं निष्ठावंत म्हणून जे काही कार्यकर्ते असतात ते शिंदेकडे नाहीत. राहिला भाजप, मागच्या पंचवार्षिकला म्हणजे महानगरपालिकेच्या जेवढ्या जागा होत्या तेवढ्या जरी जरी त्यांना सांभाळता आल्या तर लय मोठी गोष्ट झाली, पण दोन ठाकरेंमुळं पन्नास टक्के तोटा हा भाजपवाल्यांना होऊ शकतो. कारण हिंदी भाषिक असणारे मतदार सुद्धा भाजपच्या बाजूनं नाहीत. कारण एकंदरीत सगळ्या लोकांची जर सामाजिक, राजकीय, भावनिक भावना जरी समजून घेतली तर एक गोष्ट लक्षात ठेवा, महागाई, बेरोजगारी, जातीवाद, इतर विषारी चर्चा याच्यामुळे लोकांच्या मनात प्रचंड असंतोष निर्माण झालेला आहे आणि या सगळ्या याच्यामध्ये कदाचित मुंबईत बदल होऊ शकतो. तो बदल राज्याचे जे सत्ताधारी आहेत भाजपवाले त्यांच्या बाजूने नसून ठाकरेच परत दोन ठाकरे एकत्र आल्यामुळं चमत्कार होऊ शकतो आणि भगवा हा महानगरपालिकेवर फडकवण्याची शक्यता नाकारता येत नाही. बाकी शेवटी मतदार ठरवणार आहेत, पण इथं शिंदेची डाळ शिजणार नाही हे तेवढंच सत्य. बाकी जनता सुज्ञ आहे, ज्याला कुणाला मतदान करायचं ते करतील, ते ठरवतील आणि मग उमेदवार निवडून देतील. तुम्हाला काय वाटतं? मी म्हणतोय ते खरंय की तुमच्या मनात जे चाललंय ते खरंय? मला नक्की कमेंटमध्ये सांगा. जय शिवराय.